रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज अश्विन शुक्ल द्वितीया, शारदीय नवरात्राचा दुसरा दिवस. प्रथम दिवस जो आहे या दिवशी माता शैलपुत्रीची उपासना करायची असते. माता शैलपुत्रीबद्दलची माहिती आपण काल अभ्यासली आणि आता दुर्गेचं दुसरं रूप माता ब्रह्मचारिणी या रूपाची उपासना आजच्या दिवशी म्हणजे या द्वितीयेच्या दिवशी केली जाते. त्या माऊली संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की या देवादिकांच्या गोष्टी, ईश्वराच्या लीला ज्या अगाध आहेत त्या सांगत असताना, ऐकत असताना जीवाला सुख लाभते, आनंद होतो, समाधान मिळते. आणि हे समाधान मिळवण्यासाठी आपण ह्या गोष्टी ऐकल्या पाहिजे वेळ असले तेव्हा, आणि वाचल्या पाहिजे, सांगितल्या सुद्धा पाहिजे सांगता आल्या तर. त्याच ब्रह्मचारिणी माता जी आहे या मातेबद्दलची माहिती आपण थोडक्यामध्ये पाहूच. तेव्हा संत तुकाराम महाराज अभंगामध्ये काय म्हणतात ते सुद्धा पाहू. सांगता गोष्टी लागती गोडा, हा तो रोकडा अनुभव, सुख झाले सुख झाले नये बोले बोलता, अंतर तो नये दिसो आता सोय कासया, तुका भले जतन करू हेची धरू जीवेसी, तुका भले जतन करू हेची धरू जीवेसी. तेव्हा संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये म्हणतात की ईश्वराच्या लीला ज्या अगाध आहेत ह्या लीला सांगत असताना गोड वाटते, मनाला आनंद लाभतो, समाधान एक प्रकारचं लाभत असते ऐकत असताना, सांगत असताना. आणि हे ऐकून मी सांगत नाही तर हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे असं संत तुकोबाराय म्हणतात. जे ईश्वराच्या लीलाबद्दल सांगत असताना समाधान लाभते, त्या गोड वाटतात, ऐकणाऱ्यालाही गोड वाटतात, हे संत तुकाराम महाराज म्हणतात. आणि महाराज पुढे म्हणतात की हे मी उधारमध्ये सांगत नाही तर हा कसा आहे, रोकडा अनुभव आहे माझा, माझा प्रत्यक्ष असा अनुभव आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत देवादिकांच्या अगाध लीला आहेत त्या सांगताना एक प्रकारचा आनंद आपल्याला मिळतो, समाधान मिळते आणि ऐकणाऱ्याला सुद्धा समाधान मिळत असते. म्हणून जेव्हा केव्हा रिकामपण होईल तेव्हा रिकाम्या गोष्टी न करता काय करायचं तर ह्या ईश्वराच्या अगाध लीला ज्या आहेत त्या वाचायच्या, सांगता आल्या सांगायच्या किंवा त्याचं चिंतन मनन करायचं. तेव्हा आजचा दिवस मी अगोदरच सांगितलं की नवरात्रीचा दिवस, दुसरा दिवस हा आहे आणि आजच्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची उपासना केली जाते. माता ब्रह्मचारिणी, माता ब्रह्मचारिणी एक तपस्विनी, मा दुर्गेचं दुसरं रूप, पार्वतीचंच दुसरं रूप, ते देवी पार्वती माता दुर्गा आणि तिचंच एक रूप ब्रह्मचारिणी. माता ब्रह्मचारिणी तपस्विनीच्या रूपामध्ये आपल्या समोर येते. अतिशय सोज्वळ आणि तेजस्वी असा चेहरा, शुभ्र वस्त्र परिधान केलेली, उजव्या हातामध्ये जपमाळ, डाव्या हातामध्ये कमंडलू, पाण्यानं भरलेला कमंडलू डाव्या हातात, आणि पायामध्ये खडावा वगैरे काहीच नाही, आणि अतिशय तेजस्वी अशी मूर्ती माता ब्रह्मचारिणीची समोर येते. ब्रह्मचारिणी हा एक संस्कृत शब्द आहे. पहिला शब्द त्यामधला ब्रह्मा, ब्रह्मा म्हणजे परमसत्य, अंतिम वास्तव, अंतिम सत्य, परम सत्य, ब्रह्मज्ञान. आणि चारिणी म्हणजे त्याचं पालन करणारी, त्याचा शोध घेणारी. माता दुर्गेचं हे रूप तपस्विनीचं रूप आहे. भगवान शिवाच्या प्राप्तीसाठी या रूपामध्ये देवीने अनेक वर्षेपर्यंत तपश्चर्या केली आणि अंतिम सत्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि सोज्वळ तेजस्वी अशी ही ब्रह्मचारिणी देवी. या देवीबद्दल सांगायचं म्हणजे या देवीमध्ये काही जे गुण आहेत ते आपल्याला घेता येतात. पहिला आपल्याला सांगता येते की ब्रह्मचारिणीने स्वतःचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि ध्यान केलं, ध्यानधारणा केली. आणि ध्यान हे प्रत्येकानं केलं पाहिजे, निदान 5 मिनिटं तरी, नसेल वेळ तर 2 मिनिटं तरी, कुठेही तुम्ही करू शकता. मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा, कोणताच विचार करायचा नाही, आपल्या आजूबाजूला काहीच नाही असं समजून डोळे मिटून शांत बसायचं. कोणत्याच देवतेचं नाव तुम्ही घेतलं नाही तरी चालते, परंतु मन एकाग्र करायचं तर इष्ट देवतेचं नाव जर घेतलं तर ते सोपं जाते माऊली.
ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानत असाल त्याचं नाव घ्यायचं आणि मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा. अगदी 2-4 मिनिटं जरी मन एकाग्र झालं तरी ते ध्यान होईल. त्या ध्यान करायचं जे माता ब्रह्मचारीने केलं. मन एकाग्र होण्याला ध्यानामुळे मदत होते आणि आपल्या जीवनामध्ये जे निर्णय आहेत ते निर्णय विचारपूर्वक घेतले जातात. दुसरं तपस्या, अलिप्त वृत्ती जोपासायची. अलिप्त वृत्ती, अनावश्यक इच्छांचा त्याग करायचा. अनावश्यक इच्छा ज्या आहेत त्यामधून त्याग करायचा. साधेपणानं जीवन जगायचं, नसतं ओडंबर माजवायचं नाही. दयाळूपणा थोडाफार आपल्यामध्ये असला पाहिजे. तसंच पवित्र ग्रंथांचा अभ्यास केला पाहिजे. सत्य काय आहे ते शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आत्मसंयम ठेवायला शिकलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माता ब्रह्मचारिणीच्या जीवनामधून आपल्याला पवित्रता, शक्तीची देवता, त्याचप्रमाणे संयम आणि ज्ञानाची देवता ही माता ब्रह्मचारिणी आहे. म्हणून हिची उपासना या दुसऱ्या दिवशी केली जाते. आणि ब्रह्मचारिणीचा मंत्र जो म्हटला जातो तो मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः, ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः, ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः असा हा जप केला जातो. आजच्या दिवशी निदान 11 वेळा तरी हा जप करावा असं म्हटलेलं आहे. तेव्हा ही आहे माता ब्रह्मचारिणीची कथा. तेव्हा सांगताना ऐकताना नक्कीच आपल्याला आनंद होतो, कारण माता ब्रह्मचारिणीचं रूप जे आहे ते सोज्वळ, सौम्य आणि तपस्विनीचं रूप आहे. शुभ्र वस्त्र परिधान केलेली, मी सांगितलं त्याप्रमाणे उजव्या हातामध्ये जपमाळा आहे, डाव्या हातामध्ये कमंडलू आहे आणि तेजस्वी रूप, तेजस्वी डोळ्यांनी आपल्याकडे पाहत आहे अशी कल्पना करा. त्या पुढे महाराज म्हणतात, सुख झाले सुख झाले नये बोले बोलता. या भगवंताची लीला सांगत असताना सुख प्राप्त होते, सुखाची प्राप्ती होते, आनंद होतो, आनंद होतो, खूप आनंद होतो. आणि तो आनंद इतका होतो की सांगतो म्हटलं तर सांगता येत नाही, बोलतो म्हटलं तर बोलता येत नाही, काही बोलण्याची गरजही उरत नाही. आत्मिक असा आनंद प्राप्त होतो आणि तो आत्मिक आनंद एवढा झालेला असतो की बोलताना प्रयत्न केला तरी बोलता सुद्धा येत नाही, असं संत तुकाराम महाराज म्हणतात.
अंतर तो नये दिसो आता सोय कासया. आणि ईश्वराच्या लीला सतत सांगत राहिल्यानं जीव आणि शिव यांच्यामधला भेद जो आहे तो भेद नाहीसा होतो. जीवाशिवाची गाठ पडते आणि त्यामुळे मग कोणत्याही प्रकारचा भेद राहत नाही, असं संत तुकोबाराय म्हणतात. जीवाशिवाची गाठ होते. आणि शेवटी म्हणतात, तुका म्हणे जतन करू हेची धरू जीवेशी. तुकाराम महाराज म्हणतात काय करू, हा जो अनुभव आहे तो जतन करून ठेवू, जपून ठेवू आणि आपल्याजवळ तो एक अलौकिक ठेवा म्हणून ठेवून देऊ, मनामध्ये साठवून ठेवू आणि तो ठेवा वाढवत राहू, ईश्वराच्या लीला सांगत राहू, ऐकत राहू आणि ईश्वराचं भजन करत राहू, नाम चिंतन करत राहू. माऊली, महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत, माहिती आहे तुम्हाला देवीची 3.5 शक्तिपीठं. त्यामध्ये पहिला आहे कोल्हापूरची महालक्ष्मी देवी, कोल्हापूरची महालक्ष्मी. दुसरं तुळजापूरची तुळजाभवानी, तुळजापूरची तुळजाभवानी झाल्यानंतर माहूरची रेणुका माता, आणि चौथा आहे वणीची सप्तशृंगी. सप्तशृंगी माता हे अर्धपीठ समजलं जाते आणि पहिले जे तीन आहेत महालक्ष्मी, तुळजाभवानी आणि रेणुका माता हे पूर्ण पीठ आहेत आणि सप्तशृंगी माता जे अर्धे पीठ समजलं जाते. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठं आहेत. त्या प्रत्येक पीठाबद्दल आपण थोडी थोडी माहिती या नवरात्रीमध्ये घेऊ. आजच्या दिवशी या कोल्हापूरची महालक्ष्मी देवी, कोल्हापुरामध्ये प्रसिद्ध असं मंदिर आहे महालक्ष्मीचं, पुरातन मंदिर आहे आणि विलोभनीय अशी मूर्ती महालक्ष्मीची आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. महालक्ष्मी जिने कोल्हासुराचा वध केला, कोल्हासुराचा वध केला आणि अंश रूपानं मानवाच्या कल्याणासाठी त्या कोल्हापुरामध्ये राहिली ती महालक्ष्मी देवी, कोल्हापूर निवासी, कोल्हासुराचा वध करणारी. तेव्हा कोल्हापूर निवासिनी नंतर उद्याला तुळजापूरच्या तुळजाभवानीबद्दल थोडीशी माहिती आपण अभ्यासूया, पाहूया, त्यावर चर्चा करूया. त्या संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ईश्वराच्या गोष्टी, देवाच्या लीला जेव्हा आपण वर्णन करतो, ऐकतो, वाचतो तेव्हा आत्मिक समाधान मिळते. आपले जे दैनंदिन दुःख आहेत ते दुःख थोडेसे हलके होण्याला मदत होते. त्यासाठी सुद्धा हे उत्सव वगैरे आहेत, विनाकारण नाही, परंतु बऱ्याच वेळा या उत्सवांचं विडंबन केलं जाते.
विडंबन म्हणजे जर समजा नको त्या गोष्टी देवापुढे केल्या गेल्या तर ते विडंबन होईल. परंतु या 2-3 वर्षामध्ये असं लक्षात आलं की या नवरात्रोत्सवामध्ये खूप चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये तरी म्हणजे गाणी वगैरे चांगली वाजवल्या जातात, गरबा वगैरे खेळला जातो आणि सर्व हसत खेळत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दुर्गापूजन करतात, कोणतंही भांडण वगैरे ऐकू येत नाही. आणि यावरून आपली जी वाटचाल आहे ती योग्य दिशेनं आहे असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला माता ब्रह्मचारिणीचे आशीर्वाद मिळोत अशी ब्रह्मचारिणी चरणी प्रार्थना करतो. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग परत एकदा पाहूया. सांगता गोष्टी लागती गोडा, हा तो रोकडा अनुभव. सुख झाले सुख झाले, नये बोले बोलता, नये बोले बोलता. अंतर तो नये दिसो, अंतर तो नये दिसो, आता सोय कासया. तुका म्हणे जतन करू, तुका म्हणे जतन करू, हेची धरू जीवेसी, हेची धरू जीवेसी. राम कृष्ण हरी माऊली, राम कृष्ण हरी. जय माता दी, जय माता दी, जय माता दी.